Gudi Padwa हा महाराष्ट्रात नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून ओळखला जातो. हा सण मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि महाराष्ट्रात कापणीचा हंगाम आहे. गुढी या शब्दाचा अर्थ हिंदू ब्रह्मदेवाचा ध्वज किंवा प्रतीक आहे आणि पाडवा म्हणजे चंद्राच्या टप्प्याचा पहिला दिवस होय. गुढीपाडवा म्हणजे नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस असून चला या सर्वांना या खास दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन वर्ष गोडधोड करूया. मानवता किन्नर समाज संस्था नाशिक सलमा गुरु नायक यांच्या वतीने श्री पूजा सलमा गुरु किन्नर आईसाहेब यांनी मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देत NASHIK LOKSHAHI NEWS वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
मी मानवता किन्नर संस्था नाशिक श्री सलमा गुरु नायक यांच्या वतीने श्री पूजा सलमा गुरु किन्नर आपल्या भारतवासियांना व माझे पूर्ण महाराष्ट्रातील सगळे माझे बंधू भगिनींना नवीन वर्षाच्या म्हणजेच आपलं गुढीपाडवा, गुढीपाडव्यापासूनच आपले नवीन वर्ष सुरू होत असतं आहे. तर मग नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप आमच्या किन्नर समाजाच्या वतीनं सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व आपण जे म्हणतोय की नाही 31 1 जानेवारी तेव्हापासून हे नवीन वर्ष लागतं. फक्त कॅलेंडर बदलतं आहे, माणसं बदलती नाही. कॅलेंडर बदलताना आपलं वर्ष नवीन वर्ष म्हटलं तर गुढीपाडव्यालाच नवीन वर्ष लागतं. चैत्री पालवी पण पहा, झाडं पहा, पण चैत्र पालवीलाच ते फुटणार. म्हणून सगळ्यांना परत माझे जेवढे जजमानदाता आहेत, माझ्या नाशिक जिल्ह्याचे सगळे जजमानदाता आहेत, त्यांचे लेकरं बाळ सुखानं राहो, त्यांच्या कमाईला बरकता येवो, त्यांच्या घरात ना कोणी डॉक्टर हकीम कोणी खाओ, हीच मी शुभेच्छा सगळ्यांना देते. व भगवती चरणी श्री प्रभू रामचंद्रांच्या चरणी हीच प्रार्थना करते की माझे सगळे भारतवासी, माझे नाशिक जिल्ह्याचे सगळे जजमान, सर्व जजमान यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. व तसेच आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पण आता 14 एप्रिलला जयंती येतेच आहे. त्या जयंतीनिमित्त पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हीच माझ्याकडनं डॉक्टर बाबासाहेबांना माझी पण मानवंदना व हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना पण.
NASHIK LOKSHAHI NEWS bureau report, Nashik.